सांगलीच्या सावंतपूर येथे तरसाच्या हल्ल्यात शेळ्या ठार, वन्य प्राण्यांच्या धुमाकुळामध्ये शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण. सांगलीच्या पलूस तालुक्यात शेळ्या मेंढ्यांवर अज्ञात हिंस्र प्राण्यांच्याकडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. पलूस तालुक्यातील सावंतपूर येथील नळवाडी भागात तरसदृश्य प्राण्याच्या हल्ल्यात 12 शेळ्या ठार झाल्या आहेत. तरसानेच हा हल्ला केल्याची माहिती वन विभागातर्फे देण्यात आली. सावंतपूर येथील शेतकरी सयाजी जाधव यांचे शेतात शेळ्यांचे शेड आहे. अनेक वर्षांपासून शेतीपूरक म्हणून शेळ्यांचे पालन करून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. नेहमीप्रमाणे ते शेतात गेल्यावर त्यांना सर्व शेळ्या मृत अवस्थेत दिसल्या. त्यामध्ये शेळ्या 4, बोकड 3, पाट 5, एकूण 12 ठार असून एक पाट गायब आहे. या घटनेची माहिती त्वरित वन विभागाला दिली. घटनेची माहिती समजताच वन कर्मचारी घटनास्थळाची पाहणी केली. त्यांनी आसपास तरस या प्राण्यांच्या पायाचे ठसे आणि केस आढळले. या हल्ल्याच्या घटनेची दखल घेऊन शासनाकडून या शेतकऱ्यांच्या कुटुंबास भरीव अशी मदत करावी अशी मागणी शेतकरी आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आली.
सावंतपूर गावचे शेतकरी सयाजी शिवाजीराव जाधव यांनी शेतामध्ये केलेल्या गोट फॉर्मच्या काही रात्री पहाटे तरस या प्राण्याने त्याच्यावरती हल्ला केला व 13 शेळीपालनचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे वन विभागाने याची दखल घ्यावी आणि त्यांची परिस्थिती हलाखीची आहे, तरी त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व त्यांना नुकसान भरपाई मिळावी. सावंतपूरसारख्या गावामध्ये हा प्रकार जर घडत असेल तर इथे राहणाऱ्या शेतकऱ्यांना भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी पण आपल्या सावंतपूर गावातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे व वन्य प्राण्यापासून सावध राहावे.
माझं नाव सयाजी शिवाजी जाधव, सावंतपूर. आपल्या त्या 13 शेरड्या होत्या, त्यातल्या वन प्राण्यांनी 13च्या 13 फाडलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.